बातमी पावसासंदर्भातली आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यात काही तासांसाठी रेड अलर्ट देण्यात आलेला आहे. मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस इथं बरसण्याचा इशारा हवामान खात्यानं दिलेला आहे. प्रशासनाकडून नागरिकांना सावधान राहण्याचे आदेश देण्यात आलेले आहेत. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये एनडीआरएफचं बचाव पथक सुद्धा दाखल करण्यात आलेलं आहे. तर या संदर्भातला आढावा घेतलाय आमचे सिंधुदुर्गचे प्रतिनिधी सुरेश कौलगेकर यांनी.
सिंधुदुर्ग जिल्ह्यात आज रेड अलर्ट हवामान विभागाने जारी केला आहे आणि पुढील तीन दिवस हा ऑरेंज अलर्ट जारी केला आहे. तर पुढील तीन तासासाठी सिंधुदुर्ग जिल्ह्यासाठी रेड अलर्ट असून हा रेड अलर्ट असल्याने जिल्ह्यात मुसळधार पर्जन्यवृष्टी आणि अतिमुसळधार पर्जन्यवृष्टी होणार असल्याने नागरिकांनी काळजी घ्यावी असे आवाहन हे प्रशासनाकडून करण्यात आलं आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यात आतापर्यंत पाहिलं तर सर्वाधिक पाऊस आहे तो देवगडमध्ये एकशे ऐंशी मिलीमीटर हा पडलेला आहे आणि एकूण सरासरी पाऊस आहे तो शहाऐंशी मीटर आहे. सातशे सत्तर मिलीमीटर पावसाची नोंद आहे ती आतापर्यंत झालेली पाहायला मिळते. मी आता कुडाळ येथे आहे आणि इथे बघितलं तर सध्या पडणारा हा जो पाऊस आहे त्यामुळे नद्यांना मोठ्या प्रमाणात जे पाणी आहे ते आलेलं आहे. नद्यांची पातळी वाढ होताना दिसते. तसेच हवामान विभागाने रेड अलर्ट जारी केला आहे आणि समुद्री भागात जवळजवळ पंचेचाळीस ते पासष्ट किलोमीटर वेगाने वारे वाहतील असा अंदाज व्यक्त केला आहे. तीन नंबरचा बावटाही लावण्यात आलेला आहे आणि त्यामुळे एकंदर पाहिलं तर प्रशासनाने मात्र नागरिकांना सतर्कतेचं आवाहन हे केलेले दिसते. त्यामुळे पुढील तीन तास हा सिंधुदुर्ग जिल्ह्याला अतिमुसळधार पाऊस पडणार असल्याने रेड अलर्ट आहे. त्यामुळे नागरिकांनी काळजी घ्यावी असं आवाहन प्रशासनाकडून करण्यात आलं आहे. सुरेश कौलगेकर, Jai Maharashtra, कुडाळ, सिंधुदुर्ग.